विश्वशांतीचा संदेश देत यंदाही कोल्हापुरातील सिटीझन फोरमच्या वतीनं रन फॉर पीस म्हणजेच शांतता दौडीचं आयोजन केलं होतं. नववर्षाच्या पहिल्याच दिवशीच्या सकाळी आयोजित केलेल्या या उपक्रमात विविध जाती धर्माच्या नागरिकांनी सहभाग नोंदवला. सलग 12 वर्ष हा उपक्रम यशस्वीपणे पार पडतोय.
कोल्हापुरातील सिटीझन फोरम आणि YMCA संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी नववर्षाच्या पहिल्या सकाळी रन फॉर पीस म्हणजेच शांतता दौडीचं आयोजन केलं जातं. यंदाही सिटीझन फोरमचे प्रसाद जाधव यांच्या पुढाकारातून शाहूपुरी इथल्या वाइल्डर मेमोरियल चर्चपासून शांतता दौडीला प्रारंभ झाला. विश्वशांतीचा संदेश देत दारू नाही तर दुधानं नववर्षाचं स्वागत करा, राष्ट्रीय आरोग्य आणि राष्ट्रीय एकात्मता जपण्याचं आवाहन या शांतता दौडद्वारे करण्यात आलं. यामध्ये 18 पगड जातीचे लोक सहभागी झाले होते. दरम्यान वाइल्डर चर्चचे पास्टर सिनाय काळे यांनी विश्वशांतीसाठी प्रार्थना केली. दौड दरम्यान भारत माता की जय, वंदे मातरम, हम सब एक है अशा घोषणा देत चर्च, मंदिर, मस्जिद इथं या दौडीचं स्वागत करण्यात आलं. या रॅलीत राहुल फल्ले, फारुख कुरेशी, सागर पाटील, विवेक रणनवरे, इंद्रनील कुरणे, वैभवराज राजे भोसले, धनंजय शिंदे, अतुल रुकडीकर, Daniel Dhanawade, Rajendra Chavan, doctor Milind Wankhede, doctor Khalil Tamboli, advocate Ravindra Jankar यांच्यासह सर्व धर्मीय नागरिक सहभागी झाले होते.